काय घटना घडली होती, काय सांगाल दादा?
अठ्ठावीस मे दोन हजार तेवीस रोजी आमच्या भाचीचे लग्न शेळगाव येथील दिलारभाई मुला दिलारभाई यांच्या मुलाशी झाले होते. परंतु दोन चार महिने ते चांगले राहिले. त्याच्यानंतर त्याच्या डिमांड जे मुलीला जाचक छळ करण्यात आला मुलीचा आणि वेळोवेळी डिमांड करण्यात आल्या, पन्नास हजार एक लाख रुपये मागण्यात आले. आता हे लोक मोलमजुरी करणारे आहेत, माझे जे दाजी आहेत हे लोक मोलमजुरी करणारे आहेत, हे पैसे देऊ शकत नव्हते. आता आत्ता दहा सात आठ दिवसापूर्वी पण मुली माहेर मुलगी माहेरला आली होती, जावई ते तिचा नवरा आणि ते घेऊन आले होते. त्या दिवशी पण त्या यांना पैशाची डिमांड करण्यात आली आणि पैशाची डिमांड पूर्ण झाल्यामुळे आमच्या भाषेची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्या हत्येमध्ये सासू, सासरा, नवरा, तिचे दोन्ही दीर आणि तिचे ननंद आणि जावई ह्या लोकांचा सहभाग आहे. सगळ्याच कुटुंबाचा जवळपास फार कठीण त्रास होता त्यांना आणि हा त्रास ती सहन नाही करू शकली.
किती दिवसापासून छळ करत होते?
आणि हे जवळपास एक वर्षापासून तिचा छळ चालू होता. आम्ही दोन वेळेस समजून सांगितलं, तिला माहेरी पाठवलं, बा जा, होतच असतात थोडाफार कुटुंबात हा छोट्या मोठ्या घटना घडतच असतात असं समजावून सांगून आम्ही मुलीला, आणि परिस्थिती गरीब असल्यामुळं ते पर्याय नव्हता नाना म्हणजे संसार केल्याशिवाय, त्याच्यामुळे ती राहिली. परंतु आता तिला जास्त त्रास सहन नाही झाला आणि या लोकांना निर्घृण हत्या केली तिची आत्ता दोन तीन दिवसापूर्वी.
आता तुमची मागणी काय?
यांना जास्तीत आणि फाशी जन्मठेपी शिक्षा व्हायला पाहिजे. मी तर म्हणतो तात्काळ फाशी द्यायला पाहिजे अशा आरोपींना. यांना समाजात राहण्याचा अधिकार नाही. अशा हरामखोर वृत्तीचे लोक समाजात राहता कामा नये. हे समाजात राहिले हे बाकीच्या समाजाला चुकीचा संदेश जाईल असे लोक समाजात राहिले. हा, महिलाचं नाव सानिया होतं आणि तिच्या पतीचं नाव शेख फारुख होतं.
तुमचं नाव काय? काय वय त्या बाईचं?
तिचं वय वीस वर्ष, बावीस तीस वर्ष असं.
तुमचं नाव काय बाबा?
माझं नाव, मी तिचा मामा आहे, माझं नाव रियाज का पठाण आहे.
चंदनझिरा येथे दिनांक दोन अकरा दोन हजार पंचवीस रोजी मिसिंग नंबर पंचावन्न ऑब्लिक पंचवीस, त्यामध्ये मिसिंग महिला जी आहे ती सानिया फारुख शेख व एकोणीस वर्ष राहणार खादगाव शिवार. ही मिसिंग झाल्यामुळे सदर मिसिंग दाखल करण्यात आली होती आणि त्याचा तपास एच सी बारा सहासष्ट भवरे यांनी केला. अ, दोन दिवस सुमारे हिचा शोध घेतला, परंतु तो मिळून आला नाही. त्यानंतर दिनांक आज रोजी जी आहे सदरची महिला ही त्यांच्या शेत शिवारातील विहिरीमध्ये मयत अवस्थेत मिळून आलेली आहे. त्या ठिकाणी आमची अ, पोपनी दामदर मॅडम आणि यांनी सगळ्यांनी आम्ही सर्वांनी भेट दिली आहे आणि त्यानंतर सदरचे प्रेत हे आता पोस्टमॉर्टम करिता सरकारी दवाखान्यात आण- आणलेले आहे आणि आम्ही सदर याच्यामध्ये पुढील कारवाई करीत आहोत.
यामध्ये काही संशयित अटक केलेली माहिती आहे.
अ, आता यांच्या मयताचे जे नातेवाईक आहेत त्यांच्या का म्हणण्यानुसार पुढील कारवाई केली जाईल. त्यांनी जर कोणावर संशय व्यक्त केला तर त्याप्रमाणे गुन्हा दाखल करून आम्ही पुढील कारवाई करीत आहोत. ठीक आहे.